तीन पिढ्यांच्या प्रतीक्षेनंतर मांजरपाडा प्रकल्पाचे पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव पोहोच कालव्याचे पाणी डोंगरगावच्या कालव्यात दाखल झाले. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांनी जल्लोष करत मंत्री छगन भुजबळ यांच्या नावाचा जयघोष केला. मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत आज जलपूजन करण्यात आले. याप्रसंगी डोंगरगाव, तळवाडे भारम, वाघाळे परिसरातील शेतकरी व भुजबळ यांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही, बस आता बस. हा आमच्यासाठी दिवाळी दसऱ्यापेक्षाही फार मोठा सण आहे, कारण वर्षानुवर्षाचं जे आहे दुःख जे आहे ते आता पुसलं जाईल आणि पुढच्या अनेक पिढ्यांपर्यंत जे आहे या पाण्याचा उपयोग या सगळ्या विभागातील शेतकरी बांधवांना होणार आहे, त्यांच्या मुलाबाळांना होणार आहे. दिवाळी दसरा तर दोन चार पाच दिवसाचा असतो वर्षातून, तर वर्षभर आमचे शेतकरी आणि आमच्या भगिनी ज्या आहेत कष्ट करतील काय आणि जीवनामध्ये आनंद त्यांच्या फुलणार आहे. दिवाळी दसऱ्यापेक्षा हा मोठा सण आहे आमच्यासाठी. मला असं वाटतं की त्यांच्यावर आपण टीका करूया नको, कारण हे कामच एवढं जटिल होतं की त्यांना अशी खात्री होती की होणारच नाही. पण मी मगाशीच सांगितलं, प्रयत्न आहे रंगटीका, प्रयत्न पराका पराकाष्ठा करा, तुम्हाला विजय मिळाल्याशिवाय राहणार. आणि अनेक वेगवेगळ्या वेगवेगळ्या ज्या योजना आखून, कृत्या ऐकून हे आम्ही यशस्वी केलेलं आहे. पण ते सोपं नव्हतं. वेगवेगळे बंधारे बांधतात, आपण डॅम बांधतो, त्याच्यापेक्षा फार अवघड काम होतं. आणि तेवढं सगळं करून पाणी वळवायचं, ते डोंगरातून अकरा बारा किलोमीटर घेऊन यायचं टनेल करून, आणि परत एकशे साठ किलोमीटरचा प्रवास त्या कालव्यातून करायचा आणि पोचायचं. ते काम कठीणच होतं आणि त्यामुळे त्यांचं जो काही म्हणणं होतं ते काही चुकीचं होतं असं मला वाटत नाही. पण आपल्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आमच्या हातून तो पूर्ण झालं, त्याचा आनंद आहे. सगळे अतिशय आनंदात आहे, नाचता आहे, लहान मोठे नाचता आहेत, डोळ्यामध्ये अश्रू आहेत त्यांच्या. आणखीनही त्यांच्यासाठी काम निश्चितपणे याच्या पुढे आम्ही करणार आहोत. काय आणि हा विकासाचा रथ जो आहे हा कदापि थांबणार नाही.
साहेब, आता शेवटचा.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.